आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
जांभवडे येथील उबाठासेनेच्या माजी शाखाप्रमुख अर्चना राठोड यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश. आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत घेतला भाजपचा झेंडा हाती. जांभवडे गुरववाडी येथील उबाठासेनेच्या माजी महिला शाखाप्रमुख अर्चना बाबूराव राठोड यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला आहे. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये बाबू सीताराम राठोड, कृष्णा सदाशिव गुरव, रजिता राजाराम गुरव, अंजनी अनाजी गुरव व इतर कार्यकर्त्यांचा समावेश आहे. यावेळी जिल्हा बँक संचालक दिलीपराव राणे, मनोहर फोंडके, माजी सरपंच किशोर कांबळे व पदाधिकारी उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar news, Vaibhavwadi.